लक्ष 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 लक्ष.
सर्व शाळांमध्ये सोमवारी विद्यार्थ्यांचे जल्लोषात स्वागत होणार. राज्यातील सर्व शाळा सोमवारी सोळा जूनपासून सुरू होत असून पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच मंत्रिमंडळातील सर्व मंत्री विविध शाळांमध्ये प्रत्यक्ष हजेरी लावून विद्यार्थ्यांचं स्वागत करणार आहेत. शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी नाशिक येथे झालेल्या आढावा बैठकीत ही माहिती दिली. त्यांनी शिक्षण विभागाला गुणवत्ता वाढ आणि पटसंख्या वृद्धीकडे विशेष लक्ष देण्याचे निर्देश दिले. या बैठकीत जिल्हा परिषद सीईओ आशिमा मित्तल, आमदार किशोर दराडे, शिक्षण उपसंचालक डॉक्टर बी बी चव्हाण आदी उपस्थित होते. बैठकीत सुपर पन्नास, पी एम श्री शाळा, पोषण आहार योजना, पवित्र पोर्टल, शिष्यवृत्ती परीक्षा, निपुण महाराष्ट्र अभियान यासह विविध योजनांचा आढावा घेण्यात आला. Nashik Laksh News bureau report, Nashik.